Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता अहमदनगर, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, Jalna रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. परभणी लोकसभेचे उमेदवार महादेव जानकर यांच्या प्रचाराचे नारळ फुटले असून आणि प्रचार कार्यालयांचे उद्घाटन संपन्न झाले असून भव्य रॅली काढत नरसिंह मंदिर या ठिकाणी महायुतीच्या दिग्गज नेत्यांच्या हस्ते हे नारळ फोडण्यात आले. प्रचार कार्यालयाचे उद्घाटन माजी आमदार विलास बाप्पू खरात यांनी केले आहे. यावेळी महायुतीच्या अनेक दिग्गज नेत्यांनी भाषणे केली. माजी आमदार विलास बाप्पू खरात हे म्हणाले की महादेव जानकर यांना निवडून आणायचे हे आपले कर्तव्य आहे आणि ते आपण प्रामाणिकपणे पार पाडू. तसेच विधानसभा प्रमुख सतीश घाडगे म्हणाले की मी स्वतः जानकर असे समजून प्रचाराला लागा. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे पंडित भुतेकर यांनी देखील मार्गदर्शन केले. तसेच भाजपा नेते भांदरगे यांनी देखील यावेळी मार्गदर्शन केले. यावेळी अनेक दिग्गज नेत्यांनी प्रचाराचे रणशिंग फुंकले असून यावेळी तालुक्यातून हजारो कार्यकर्ते उपस्थित झाले होते.
जरी आपल्याला लोकसभेत त्या ठिकाणी मोदीजींसाठी मत मागायचंय, जानकर साहेब शिट्टीची निशाणी घेऊन का उभे आहेत? तर त्या ठिकाणी लोकसभेत आपलं कणखर भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार पाहिजे. त्यासाठी राष्ट्रपाचा उमेदवार म्हणून, राष्ट्रीय समाज पक्षाचा अध्यक्ष म्हणून आपल्याला परभणीकरावर आपल्यावर जी जबाबदारी टाकली, घनसांगीवर जी जबाबदारी टाकली आहे, मला निश्चित विश्वास आहे की ह्या ठिकाणून आपण निश्चितच त्यांना लीड देऊ. आणि मागच्या वर्षी त्या पद्धतीने आपण या ठिकाणी शिवसेनेने जसं दादांनी सांगितलं सव्वीस हजार लीड होती दादा तुमच्या शिवसेनेमुळे, आता शिवसेनाच आपल्याकडे, त्याच्यामध्ये सव्वीस हजाराची काही चिंता करू नका. आणि पुन्हा आता अजितदादाचे ते आपल्याकडे, त्याच्यावर ती काही नाही, भाजपला एवढं ताण घ्यायची गरज नाही एवढी. पण आता शंभर टक्के एक निश्चित आहे, आपला अजेंडा मोदीला निवडून आणण्यासाठी फक्त विकासाचा अजेंडा घेऊन चाललोय. जातीपातीचं राजकारण करणं भाजपाचं काम नाही, ते करणार नाही. आम्ही सर्व जातीचा आदर ठेवतो, सर्वांना मान त्या ठिकाणी छत्रपतीची शिकवणी आम्हाला, सर्वांना आम्ही त्या ठिकाणी मान, अठरा पगड जातीला आम्ही मान रोखून त्या ठिकाणी सलाम करतो. आणि परत एकदा ते सांगतो की ज्या ठिकाणी परभणीतून आपल्याला जबाबदारी दिलेली आहे, की या ठिकाणी जानकरांना निवडून द्यायचंय, कारण आपल्याला त्या ठिकाणी भक्कम सरकार होत असताना आपलं नशीब इतकं चांगलं आहे. हा माणूस जर निवडून गेल्यानंतर तुम्हाला सांगतो, पहिल्या कॅबिनेटमध्ये या माणसाचा नंबर लागला.
संघात ऊस उत्पादक शेतकरी जर कोणामुळे उभा असेल तो माननीय नामदार अजितदादा पवार साहेबांमुळे उभा आहे. म्हणून मी म्हणतो आम्हाला कळते, आमच्या नेत्यांनी जे काम केलेलं आहे हे आता कोणाच्या तरी हाताने गेल्यामुळं तो म्हणत असेल मीच केलं. पण रवींद्र तोर त्या राष्ट्रवादी काँग्रेसचा एक खंबीर कार्यकर्ता आहे. वलांड येऊन अखेरावर आलेलो घाटगे साहेब, इलेक्शन लढू लढू आणि राजकारण करू करू पण कांड काय गेलेला नाही. महादेव जानकर साहेबांचा चांगला स्वच्छ प्रतिमेचा कार्यकर्ता आपल्याला एक उमेदवार म्हणून भेटलेला आहे. त्याच्या भाषणाने प्रभावित झालो. लेकरू बाळ नाही हो त्याला, लग्न झालेलं नाही, सगळं काय करणार आहे तो ह्यो मतदारसंघासाठी करणार. त्यांनी भाषणात सांगितलं, मी जर काही झालो तर तुम्हाला विचारल्याशिवाय सही करणार नाही. अशोक लांडगे साहेब लक्ष ठेवा बरं का, तुम्हाला विचारल्याशिवाय नाही, आम्हाला विचारल्याशिवाय नाही. उगा रुपनर साहेब राहते कुठं पुण्याला, हे राहते कुठं, ते कुठं पाटील साहेब.
आदरणीय सन्माननीय आज आपल्याला महादेवजी जानकर यांना तिकीट दिलेलं आहे. ही जिम्मेदारी आपल्या घनसावंगी मतदारसंघाच्या सर्व कार्यकर्त्यांना, मतदारांना आहे. कारण की आपल्याला महादेव जानकर साहेबाला आपल्याला दिल्लीत पाठवायचंय, संसदमध्ये त्यांचा हात वर करण्यासाठी, ते मोदी साहेबाचं त्यांना मतदान करण्यासाठी पाठवायचं. मित्रांनो, हे काम आपल्या गावागावात भारतीय जनता पार्टी सगळे महायुतीचे सर्व आपले सहकारी कार्यकर्ते गावागावाचा आणि आपले रसापाचे सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांना माझी एकच विनंती, आपण आपल्या गावात जाऊन सगळ्यांना सांगा की आपल्याला महादेवजी जानकर सच्चा माणूस, इमानदार माणूस, निस्वार्थी माणूस, स्वार्थ नसलेला, घर नसलेला, वारसा नसलेला मित्र हा माणूस कार्यकर्ता असा आहे. जानकर साहेब जिथं भेटले तिथं जसं आहे, सिटी बस कशी आहे, हात टाका गाडी थांबा, तसं महादेवजी जानकर.
आहे. आणि म्हणून त्यांना आम्ही खूप जवळून बघितलंय. जानकर साहेबांसाठी आपल्याला घराघरापर्यंत जावं लागणार. दिवस थोडे आहे, रात्र बैलाची आहे, सोंग जास्त आहेत आणि दिवस कमी आहेत. म्हणून आम्ही नियोजन करतो बापूच्या नेतृत्वाखाली गाडगे साहेब आम्ही बसू. गावागावापर्यंत कार्यकर्ता कसा जाईल. भांदरगे पाटलांनी सांगितलं एवढी फळी निर्माण आहे. भांदरगे पाटील शिवसेनेची पण फळी काही कमी नाही. वन बूथ टेन कार्यक्रम आमच्याकडे जाहीर आहे. तीनशे चाळीस बूथ आहेत भानगड पाटील, सत्तेचाळीस नाहीत, तीनशे चाळीस बूथ आहेत. एक हजार शिवबूत शिवदूत आणि बूथ प्रमुख आमचे तयार आहेत. आणि वन बूथ टेन इथले कार्यकर्ते आमचे पण तयारी आधी तयार आहे. युथ आमचा सैनिक तयार आहे. आणि म्हणून शिवसेनेचा सैनिक हा मतदान पेटीपर्यंत जाऊस तर झगाडणारा मतदार आहे.
नव्हती निवडणूक आपली होती, ते कळायला थोडा उशीर लागतो.
पण नेता कधी पडत नसतो. तुम्हाला सांगतो, जानकर साहेब जानकर साहेब निवडून येऊ पडो, निवडून आले केंद्रात मंत्री, नाही निवडून आले एम एल सी होऊन राज्यात मंत्री. आपली पोळी भाजायची का नाही ते बघ. आणि त्यामुळं काय होतं, मी तुम्हाला सांगतो की मी ज्यावेळेस निवडणूक हरली, अनेक लोकांनी अनेक तर्क केले, पण माझ्या गटातल्या कुठं ना कुठं बहात्तर लोकांचे नाव नाही घेतले म्हणून त्यांनी माझा पराभव केला. सभेत आमचं नाव घेत नाही का, दाखवतो तुला, तिथंच त्यांनी सत्ता खाल्ल्या. आता लोक म्हणते नावाला महत्व नाही, महत्व नाही का, नावाशिवाय आहेच काय? हा सगळा बाजार कशासाठी मांडलेला, ज्याला ज्याला आपलं नाव पाहिजे. आणि म्हणून आता सगळ्यांनीच सांगितलं तसं मी सुद्धा कोणाचं राव राहिला असलं तर तुमची क्षमा मागतो. जानकर साहेब हे अतिशय कष्टाळू माणूस आहे, साधा माणूस आहे, आपलं काम करणारा माणूस आहे. देवेंद्रजी फडणवीसने सांगितलं की नरेंद्र मोदी मोदी साहेब जानकरची वाट पाहतात. आपल्या पंतप्रधानाच्या प्रतिसादाला आपल्याला प्रतिसाद द्यायचा. आणि मी आपल्याला शंभर टक्के सांगतो, जानकर साहेब हे इतके कामाचे माणसं आहेत, त्यांच्या हाताला धरून कोणीही काम आणू शकतो. आमचे अशोकराव त्याचे अशोकच्या म्हणण्यावरती अंबडमधले अर्धे रस्ते गेले, मी त्याचा साक्षीदार आहे. विषय मांडला आणि पाच मिनिटामध्ये दोन कोटी रुपये मिळाले.
प्रतिनिधी Santosh Talpe, N T V news Marathi, Ghansawangi, Jalna.